हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे आमची माती आमची माणसं. तर कशा आहात सगळे? तर सगळे मस्तच असाल. तर
सांगती गवळणीला,
गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला,
गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला.
एक धावे एकी पुढे ताटी वाटी सुंटवडे,
एक धावी एकी पुढे ताट वाटी सुंटवडे,
एक धावे एकी पुढे ताटी वाटी सुंटवडे,
एक धावी एकी पुढे ताट वाटी सुंटवडे.
गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला,
गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला.
वानवळोनिया नंदा घरी झाली दाटी,
वानवळोनिया दाटी नंदा घरी झाली दाटी.
सुईणीची गडबड झाली दासी जनी हेल घाली,
सुईणीची गडबड झाली दासी जनी हेल
घाली. गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला,
गवळण सांगती गवळणीला, सांगती गवळणीला.
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला,
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
हा, चला आता फुगड्या खेळा. कॅशेट संपलं. चला पुढे जरा, पुढे जरा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली.
आसवाच्या फेऱ्या होत्या.
तर इथं सगळ्या फुगड्या वगैरे खेळत होतो. तर थोडंफार तुम्ही ऐकलंच असेल. परत इथं लईच कालवा होता म्हणून म्हणलं व्हॉइस ओव्हर द्यावा. तर कसे वाटतात व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि हे पण दोन भाग कसे वाटले ते पण सांगा. दोन केले कारण की भरपूर मोठा होता व्हिडिओ, त्यामुळं मग दोन भाग केले. तर पहिला भाग बघितला नसला तर नक्की जाऊन बघा, कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं फुगड्या वगैरे खेळलो आणि परत पालखी तिकडं सोप्यात जाती, पण तिकडं काही मी गेलीच नाही. वेदू गेलेला पप्पांबरोबर, पण मी काही गेलेच नाही. म्हटलं आता ही सगळी गेली ते राहू द्या म्हणलं, आता आपल्याला पण घरी काम होतं मला, म्हणून मग मी गेले नाही. बाकी सगळी गेलेली इथं, पण ह्यांनी कुणी शूटिंगच केलं नाही तिकडचं. हे बोललं तर माझ्या लक्षातच नाही अगं आलं शूटिंग करायचं, त्यामुळे ह्यांनी पण काही शूटिंग केलं नाही तिकडचं. बाकी काय आत्ताना वगैरे तर नाही येत. मग ह्यांच्या काही लक्षातच आलं नाही. वेदू त्यांच्यापाशीच होता, त्यामुळं काय ह्यांच्या लक्षात नाही आलं. आणि हे जे शूटिंग घेतलं आहे ते आमच्या बाजूतल्या आत्यानी घेतले, त्यांच्याकडे कॅमेरा दिलेला, मोबाईल दिलेला मी त्यांच्याकडं. त्यांना म्हणलं आत्या घ्या व्हिडिओ, कारण की मी पण तिथं फुगड्या वगैरे खेळायला गेलेली, कारण की खेळायला पण गेलेली. तर तुम्हाला एका कोपऱ्यात मी दिसतच असेल, त्यांना काय एवढा मोबाईल पकडता आला नाही, पण त्यांनी खूप छान केलं शूटिंग. हे सगळं शूटिंग केले ना ते त्यांनीच केले, कारण मी खेळायलाच गेलेली. ते तुम्ही बघितलंच असेल, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे कळेल मी आहे कुठं ती. आणि तुम्हाला दिसले तर नक्की कमेंट करा. त्यामुळं त्यांच्याकडेच दिलेला, पण त्यांनी खूप छान पद्धतीत शूटिंग घेतलं, त्यामुळे मी पण तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकले. आराध्या पण खेळत होती, त्यामुळे आराध्या पण कॅमेरा पकडायला काही नव्हती. आणि वेदू पप्पांकडे असल्यामुळं पप्पांनी पण नाही शूटिंग घेतलं. मग त्या आत्यांकडे मी दिलं, त्या बसलेल्या तिथं, म्हटलं शूटिंग घ्या, मग त्यांनी पण घेतलं. तशी म्हणजे प्रत्येकजणच नसतं की त्याला व्हिडिओ आवडत नाही, काही अशी पण आहेत की व्हिडिओ काढतो म्हणतात, आम्ही येतो म्हणतात, अशी पण लोकं आहेत. त्यामुळे मला खूप आवडतं की ठीक आहे, आपल्या चॅनलमध्ये यायला प्रत्येकाला म्हणजे ज्यांना आवडतं त्याला घ्यायला किंवा माझं शूट घ्यायला ज्यांना आवडतं त्यांच्याकडे मी आवर्जून देते. तर त्यांचं नाव आहे संगीता आत्या, त्यांनी घेतले माझं शूटिंग, खूप छान घेतले. त्या म्हणल्या दे तू जा खेळायला, मी घेते शूटिंग तुझं. खूप बरं वाटलं म्हणजे बघा की. तर त्यांच्यासाठी एक लाईक करा बरं का, त्यांनी एवढं शूट घेतले त्यांच्यासाठी एक लाईक करा संगीत आत्यांसाठी. तर थोडाफार कॅमेरा हलला आहे पण ठीक आहे, चांगलंच घेतलं म्हणायचं. एवढ्या बायका वगैरे पुढं बसलेले ना तरी त्यातनं त्यांनी घेतलं.
आणि इथं बघा गुड्या वगैरे पण बायकांनी इकडं बांधल्या होत्या. आमच्या काय एवढं लक्षात नाही आलं. आम्ही पहिलं बांधायचो पण आता काय लक्षात नाही एवढं आलं बांधायचं. गडबड ह्या पोरांच्या ह्यानं. आणि इथं ह्या पोरींच्या ग्रुपचा एक म्हणलं फोटो काढते, पोरींनी या म्हणलं तुमचा एक फोटो काढते. मग त्या पण आल्या, त्यांचा एक ग्रुपनं फोटो काढला. शेवटी तुम्हाला बघायला भेटेलच त्यांचा फोटो. थोडेसे फोटो पण टाकलेत मी ह्याच्यात फोटो काढलेले. पोरी पण चांगल्या उभ्या राहिल्या. आणि इथं संध्याकाळी मग जेवणाची पंगत बसलेली, तिथं पण थोडंफार मी घेतलं. स्वातीताई बघा कशा बघत्यात. स्वातीताई मला म्हणत होत्या ये की बस जेवायला. म्हटलं नको जेवा आता तुम्ही सुरुवात केली आहे, मी थोड्या वेळानं बसते. तर बघा इथं फुगडे आमची चाललेली, थोडंसं आमचं शूट घेतले ते पण टाकले. इथं स्वातीताई म्हणल्या चल आपण फुगडी खेळूया. मग तिथं घेतलं होतं थोडं त्या पोरीनी शूटिंग, मग त्यांनी मला व्हिडिओ पाठवलेला, म्हटलं तोच टाकावा. आणि बघा आता ग्रुपचे फोटो. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल टॉपला जाऊ द्या बस. तर भेटूया आपण आता नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.